अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचे अ ब क ड वर्गीकरण करून त्यांना नॉन क्रिमिलेयरमध्ये लागू करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतला आहे. या निर्णयामुळे देशभरातील अनुसूचित जाती जमातीच्या जनतेमध्ये तीव्र चीड निर्माण झाली असून सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय भारत सरकारने रद्द करावा, यासाठी 21 ऑगस्ट रोजी विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी भारत बंदची हाक दिली आहे. या भारत बंदमध्ये नांदेड जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी समाज उत्स्फूर्तपणे सहभागी होणार असल्याचा निर्णय शहरात झालेल्या आंबेडकरी जनतेच्या बैठकीमध्ये एकमताने घेण्यात आला. शहरातील सहयोगनगर येथील माता रमाई आंबेडकर बुद्धविहारामध्ये आंबेडकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सेवानिवृत्त अभियंता भरतकुमार कानिंदे यांनी रविवारी 18 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता आयोजित केली होती. या बैठकीला सेवानिवृत्त न्यायाधीश लक्ष्मण देवरे भोसीकर, बसपाचे दिगंबर मोरे, रिपब्लिकन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आंबेडकरी चळवळीचे नेते रमेश सोनाळे, रिपब्लिकन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा आंबेडकरी चळवळीतील नेते रमेश सोनाळे, इंजिनियर भीमराव हटकर, राहुल चिखलीकर, बालाजी गाजले, अतिश ढगे, संजय वाघमारे यांनी विचार मांडले. भारतीय संविधानाने अनुसूचित जाती आणि जमाती यांना शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण दिले आहे. परंतु 1 ऑगस्ट 2024 रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या या निर्णयाच्या विरोधात हा नांदेड बंद करण्यात येणार आहे. तरी या बैठकीसाठी डॉक्टर गंगाधर सोनकांबळे, अशोक गोडबोले, केशव थोरात, रमेश कोकरे, रोहिदास कांबळे, कोंडीबा वासाटे, विजयकुमार पपलवार, भैयासाहेब गोडबोले, रमेश सूर्यवंशी, गणेश सोंडारे, TP Waghmare, Shankar Divse, Shubham Sonawane आदींसह अनेक आंबेडकरी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
जो निकाल दिलेला आहे अबकडाचा, म्हणजे भारतामध्ये जातीयतेचं वादंग निर्माण करणं, दंगल निर्माण करण्याचा प्रकार सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून जातीयवादी शक्तींनी केलेला आहे. त्याचा विरोध करण्यासाठी म्हणून सर्व सामाजिक संघटनांनी, सामाजिक समतेच्या विचारधारेच्या लोकांनी मिळून 21 तारखेला बंद, पूर्ण भारत बंदचं आव्हान केलेलं आहे आणि ते भारत बंदच्या आव्हानाला नांदेडमधल्या सर्व अनुसूचित जाती जमातीच्या लोकांनी एकत्र येऊन त्याला पाठिंबा द्यावा आणि हे आंदोलन यशस्वी करण्याच्या अनुषंगाने इथे बैठक झाली आणि या बैठकीला सगळ्याच समाजाच्या महानुभावांनी मार्गदर्शन केलं. माझी नांदेडच्या समस्त आंबेडकरी रिपब्लिकन चळवळीच्या कार्यकर्त्यांना, समाजाच्या नागरिकांना आव्हान करतो की त्यांनी उद्याच्या 21 तारखेच्या बंदमध्ये स्वखुशीनं, स्वयंभू पद्धतीनं सामील व्हावं आणि हे आंदोलन यशस्वी करावं, जेणेकरून जातीयवाद्यांना हा संदेश मिळेल की यांच्या विरोधामध्ये आपण कागदोपत्री जरी काही करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर हे लोक पेटून उठतील आणि त्याचा कडाडून विरोध करतील आणि मग मात्र आपल्याला पळता भुई थोडी होईल, याची जाणीव या लोकांना व्हावी याच्यासाठी म्हणून या बैठकीचं आयोजन.
आणि या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं पुनर्निरीक्षण व्हावं, पुनर्पडताळणी व्हावी, हा निर्णय खारिज करावा, ही एक आमची मागणी आहे. आणि दुसरी मागणी, संसदेनं घटनादुरुस्ती करून सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय निष्प्रभ करावा, अशी आमची दुसरी मागणी आहे. या दोन मागणीसाठी आम्ही 21 ऑगस्ट रोजी संपूर्ण भारत बंदच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून नांदेडमध्ये संपूर्ण नांदेड बंदचं आवाहन करून आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सदर निवेदन आम्ही संसदेला पोहोचविणार आहोत. तर ही आमची कृती आराखडा आहे.